गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं दिलेल्या निर्णयामुळं सर्वच जातीतल्या सफाई कर्मचाऱ्यांना आता वारसा हक्काचा लाभ मिळणार आहे. या कामात तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार धैर्यशील माने यांनी विशेष लक्ष घातलं होतं. या कामात शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने आणि माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी गेल्या आठ वर्षांपासून सतत शासन दरबारी पाठपुरावा केला होता. शिवाय संभाजीनगर खंडपीठातल्या या दाव्यावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं होतं. त्यामुळे रवींद्र माने आणि रवी रजपुते यांचा पात्र सर्व जातीतल्या लाभार्थींतर्फे आज सत्कार करण्यात आला. याबाबत सतत पालिका कर्मचाऱ्यांसाठी लढणारे शिवसेना जिल्हाध्यक्ष रवींद्र माने यांनी सांगितलं की सर्व जातीतल्या म्हणजे कंजारभाट, कोल्हाटी, मराठा, मुस्लिम या जातीतल्या सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा मिळणारा लाभ बंद झाला होता. त्यामुळं शासनाकडं सतत पाठपुरावा केल्यामुळं एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना शासनानं स्वतंत्र अध्यादेश काढून सर्व जातीतल्या कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा लाभ दिला. मात्र त्याविरोधात औरंगाबाद खंडपीठात आव्हान दिल्यानं न्यायालयानं शासनाच्या निर्णयाला स्थगिती दिली होती, असं स्पष्ट करून रवी माने यांनी सांगितलं की ही स्थगिती उठवण्यासाठी मी स्वतः आणि रवी रजपुते यांनी प्रयत्न केले. शिवाय तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी पण जोर लावला होता. आता उच्च न्यायालयानं ही स्थगिती आज उठवल्यामुळं सर्व जातीतल्या सफाई कर्मचाऱ्यांना वारसा हक्काचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. शिवाय येत्या आठवडाभरात त्याबाबत सुधारित शासन निर्णय जारी होणार आहे, असं माने यांनी स्पष्ट केलं. यावेळी अमित जावळे, शामराव जावळे, मुसा शेख, रोहन साठे, प्रभाकर जावळे, शाहरुख अत्तार, अस्लम शेख, श्रीकांत लाखे, विकास लाखे, भगवंत औंधकर, केरबा जावळे आदी सफाई कर्मचारी आणि त्यांचे वारसदार उपस्थित होते.